दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत ती चॅनललाच दिसत आहे ते काय कोणी कोणी काय केलं त्याच्या संदर्भातली कडक कारवाई कोणाच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या मागच्या सभागृहात अमोल विटकरांनी पण तो मुद्दा काढला होता सभागृहामध्ये अनेक सन्मानित सदस्यांनी त्या ठिकाणी पुढाकार केला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत कारण सगळेच म्हणतात किंवा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही कारण हा जो कोणी कोण कोण काट आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे काही जण बारामतीचे तांदूळवाडीचे किंवा इकडचे तिकडचे आहेत सोरटे गावचे सोरटे सोरटे गाव अंदापूरमधलं सोरटे गाव कोण

like